नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstarparbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की सुकटचा वापर कोंबड्यांमध्ये खाद्य म्हणून केला तर 100% वाढते कोंबड्यांचे या ठिकाणी अंड्याचे उत्पादन. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की कोंबड्यांमध्ये आपण जर खाद्य म्हणून सुकटचा वापर केला तर 100% वाढते या ठिकाणी कोंबड्यांचे अंड्याचे उत्पादन. पण सुकटमध्ये असा कोणता घटक असतो की ज्यामुळे कोंबड्यांचे अंडे उत्पादन या ठिकाणी 100% वाढते? याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून जर हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी या व्हिडिओच्या लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की सुकटचा वापर कोंबड्यांमध्ये खाद्य म्हणून केला तर 100% वाढते कोंबड्यांचे अंड्याचे उत्पादन. पण सुकटमध्ये असा कोणता घटक असतो की ज्यामुळे 100% वाढते या ठिकाणी कोंबड्यांचे अंड्यांचे उत्पादन? मग या सुकटचा वापर कुक्कुटपालनात का करावा?
सुकटचा वापर कुकुटपालनात किती करावा, सुकटचा वापर कुकुटपालनात कधी आणि कसा करावा, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. पण हे उत्तर प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. या व्हिडिओची सुरुवात मी आता सविस्तरपणे करणारच आहे, पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा माझा कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, वयस्कर मंडळीचा सदस्य, दिव्यांग विकलांग व्यक्ती हा मार्गदर्शन रायझिंग स्टार परभणीचं प्राप्त करून आता लाखोंचा निव्वळ नफा या ठिकाणी कमावू शकतो. जर आपल्यालाही या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाची निवड करायची असेल आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे आणि हे मार्गदर्शन Risingstar parbhani आपल्याला पुरवणार आहे. जर आपल्याला मार्गदर्शन पाहिजे असेल तर तात्काळ संपर्क साधा मित्रांनो. या ठिकाणी 8421826262 वर इथं लखन सर फोन उचलतील आणि तुम्हाला सांगतील की Risingstar parbhani मार्फत आपल्याला मार्गदर्शन कसं मिळणार. आमची मार्गदर्शनाची पद्धत म्हणजे कशी, तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान काही पण समस्या आली तर तुम्ही 8421826262 वर कॉल करून त्या ठिकाणी प्रश्न विचारून उत्तरं मिळवू शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या, दर रविवारी 7 वाजता माझं लाईव्ह सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर वेदर बुलेटिन, बाबा पुढच्या आठवड्याभरामध्ये वातावरण कसं राहणार, कोंबडीची काळजी कशी घ्यायची, सरते शेवटी प्रश्न उत्तर, म्हणजे एक सुद्धा डाऊट या ठिकाणी तुमच्या मनात राहत नाही. यामुळे मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळं सहकार्य केलं जाणार आहे. याच्यामध्ये खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल माहिती दिली जाणार आहे. याच्यामध्ये कोंबडीचं वेळोवेळी लसीकरण, पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, कोंबडीवर रोग येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर रोग आल्यानंतर माहिती, आणि त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, आधुनिक तंत्र असणाऱ्या हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि तयार झालेल्या गावरान कोंबडीच्या पिल्लांना, अंड्यांना, कोंबडीला, कोंबड्याला मार्केट मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न. म्हणजे तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य केलं जाणार आहे, ज्यामुळं लाखोंचा निव्वळ नफा या मार्गदर्शनानंतर तुम्हाला प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. हे मार्गदर्शन अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण प्राप्त करू शकतात. मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर आणि लखन सरांना सांगा रजिस्ट्रेशन घ्या करून. त्यानंतर लखन सर काय करतील, तुम्हाला माझा जो फोनपे गुगल पे नंबर आहे 8265088460 देतील, त्यावरती 500 रुपये पाठवून व्हॉट्सअप नंबर 84218262 स्क्रीनशॉट पाठवायचा. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन तात्काळ होऊन तुमच्यासोबत काम सुरू होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची संकल्पना किंवा सुकटचा वापर कुक्कुटपालनात खाद्य म्हणून केला तर 100% वाढते गावरान कोंबड्यांचे अंड्याचे उत्पादन. पण सुकटमध्ये असतं काय, तर सुकटमध्ये मित्रांनो असतंय काय हे जाणून घेण्यापूर्वी कोंबडीला अंडे उत्पादन वाढवण्यासाठी आवश्यकता कशाची असते, तर कोंबडीला आवश्यक असतात मित्रांनो या ठिकाणी कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी आणि एक ऑइलीनेस. तर हे सगळं राहते मित्रांनो सुकटमध्ये. सुकट 30 रुपये किलोच्या आसपास या भावाने मिळते मित्रांनो, म्हणून हिचा सरसगट वापर नाही करायचा, पण सुकटचा वापर या ठिकाणी आपल्याला नियमितपणे करायचा आहे. सुकटचा वापर केल्याने कोंबडीला आवश्यक असणारा कच्चा माल मिळतो, ज्यामुळे कोंबडीच्या अंडे उत्पादनात 100% वाढ होत असते. मग सुकट कशा पद्धतीनं द्यायचं, तर देण्याची पद्धत सांगतो. आपल्याला गिरणी खालचं 5 किलो वेस्टेज पीठ घ्यायचे, त्याला साफ करून घ्यायचे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 किलो सुकट घ्यायची, तिला बारीक करून या पिठामध्ये मिसळून टाकायचे. त्याच्यानंतर हे 6 किलोचे जे मिश्रण तयार होईल याच्यामध्ये गरजेनुसार पाणी, आवश्यकतेनुसार मित्रांनो मीठ टाकायचे आणि त्या ठिकाणी याचे छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला कोंबडीला खायला घालायचे. प्रति कोंबडी प्रति दिवस जर 30 ते 40 ग्राम या ठिकाणी आपण या सुकटचा वापर केला, म्हणजे सुकट प्लस पीठ बरं काय, या आता जे 6 किलो तयार झाले त्याबद्दल म्हणतोय, ते 30 ते 40 ग्राम प्रति कोंबडी प्रति दिवस दिलं तर यामुळे कोंबडीचं पोट तर भरेलच, पण हे पोट भरत असताना दुसरं काय काम होईल मित्रांनो, की कोंबडीला आवश्यक असणारा जो कच्चा माल आहे तो या ठिकाणी मिळणार आहे. बरं, हा माल मिळाल्यानं काय होणार आहे की कोंबड्याचं अंडे उत्पादन आपोआप वाढणार आहे. मग मला सांगा, खाद्य खर्च एकीकडे कमी, दुसरीकडे अंड्याच्या उत्पादनात वाढ, यापेक्षा जास्त अपेक्षा आपली काही आहे का हो? अजिबात नाही. आणि याच तर संकल्पना असतात मित्रांनो, ज्याचा आपण वापर योग्य पद्धतीनं केला तर 100% मित्रांनो लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही आपणास. म्हणून मित्रांनो, तुम्हाला गावरान कुकुटपालन करायचे व यातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर अशा छोट्या मोठ्या माहितीसाठी व महत्त्वपूर्ण आधारासाठी मार्गदर्शन आवश्यक आहे. जर आपण आमचं मार्गदर्शन घ्याल तर जगातील कोणती शक्ती आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, मी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहे. आपण जर तयार असाल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. इथे लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला सरांचं प्रशिक्षण घ्यायचं आहे. मग ते तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर देतील 8265088460, त्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवून दिला की तुमचं रजिस्ट्रेशन होऊन तुमच्यासोबत काम सुरू होऊन जाईल. आणि मार्केटिंगची तुमची चिंता दूर करण्यासाठी मी 36 जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत, आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत. तर आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकतात. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर एकच काम करायचं मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव, पत्ता किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकून द्या, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन करून घेतल्या जाईल.
तर मित्रांनो, आजची ही संकल्पना अत्यंत महत्त्वाची होती की 12 महिने आपण जर व्यवस्थितपणे सुकटचा वापर खाद्य म्हणून केला तर 100% आपल्या कोंबड्यांचे अंडे उत्पादन वाढल्याशिवाय राहत नाही. आणि बॉयलर सोडून कोणत्याही कोंबडीला हा फॉर्म्युला आपण या ठिकाणी वापरू शकतात. तर आजच्या या व्हिडिओबद्दल आपल्या काही समस्या असतील, काही विचारायचं असेल, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार बरं काय. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना एकदा चॅनलला जरूर सबस्क्राईब करून. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.